नमस्कार, मी सोमनाथ पवार सर, Shraddha Classes Wadoj. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अंक दिलेले आहेत आणि त्यांची बेरीज करायची आपल्याला. अंकापासून संख्या तयार करून त्यांची आलेल्या संख्यांची बेरीज करायची आहे. तर पहा, मागील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार करता येतात याबद्दल माहिती घेतलेलीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संख्यांची बेरीज तयार करणार आहोत. पहा, तर 2, 3, 5 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 3 अंकी संख्यांची बेरीज किती? तर सुरुवातीला आपण एक संख्या तयार करून घेऊयात 235. त्यानंतर 253 ही दुसरी संख्या तयार होईल. त्यानंतर 352, 325, त्याचबरोबर 523 आणि 532. तर अशा पद्धतीने 6 संख्या तयार होतात. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण ट्रिक पण पाहिलेली आहे की 3 अंक असतील तर क्रमवार 3 अंकांचा गुणाकार करायचा. 3 2 6, 6 1 6, 6 संख्या. आता या 6 संख्या तयार केलेल्या आहेत आणि यांची बेरीज करून घेऊया सुरुवातीला. 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 5 20, 2 हातचे, 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 5 12, 12 आणि 5 17, 17 आणि 3 20, 20 आणि 2 22, 2 हातचे द्या. 5 आणि 5 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16, 16 आणि 2 18, 18 आणि 2 20, 20 आणि 2 22. किती आलेले बेरीज त्या संख्येची? 2220. परंतु या संख्या तयार करत बसलो तर आपला वेळ जाईल, त्यासाठी ट्रिक काय वापरायचे पहा. ट्रिक्स आपल्याला कोणते वापरायचे तर ती ट्रिक्स आहे 222 गुणिले अंकांची बेरीज. हे जे अंक आहेत ना त्यांची बेरीज करायची. कोणते अंक आहेत? 2 अधिक 3 अधिक 5 दिलेले अंक त्यांची बेरीज करायची. 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10ने 222ला गुणायचं. 10ने जर 222ला गुणलं तर बघा 10 2 20, 2 हातचे 10 2 20, 20 आणि 2 22, 2 हातचे 10 2 20 आणि 2 22. किती आलेला आहे गुणाकार? 2220. अगदी सहज व सोप्या पद्धतीने संख्या न तयार करता आपल्याला ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, 1 6 5 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला ट्रिक्स पद्धतीनेच या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. तर 222 गुणिले काय करायचं आहे? 222 गुणिले अंकांची बेरीज 1 अधिक 6 अधिक 5 यांची बेरीज करा. 6 अधिक 1 7, 7 आणि 5 12, 12ने गुणूयात आपण आता 222ला. 12 दुनी 24, 2 हातचे 12 दुनी 24, 24 आणि 2 26, 2 हातचे 12 दुनी 24, 24 आणि 2 26. किती येणार आहे बेरीज? 2664. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. आणि किती संख्या तयार होतात? तर 6 संख्या तयार होतात. क्रमवार 3 अंकांचा गुणाकार करायचा. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे की किती संख्या तयार होतात, याची ट्रिक पाहिलेलीच आहे. 3 दुनी 6, 6 1 6 संख्या, 6 संख्या आणि या 6 संख्यांची बेरीज तयार होते 2664. प्रश्न क्रमांक 3, 4 5 0 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती? आता एक शून्य आलेला आहे आणि एक शून्य आल्यामुळे किती संख्या तयार होतात? 1 गुणिले 2 गुणिले 2, बे दुनी 4, 4 1 4, 4 संख्या. किती तयार संख्या होतात? तर 4 संख्या तयार होतात आणि यांची बेरीज करायची आपल्याला. तर पहा, सुरुवातीला आपण संख्या लिहून घेऊयात. 450, 450 नंतर 405, त्यानंतर 540 आणि 504. तर यांची बेरीज करूयात. 5 आणि 4 9, 5 अधिक 4 9, 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, 14 आणि 4 18, 1899. आता एक जर शून्य असेल आणि 3 अंक असतील तर कोणती ट्रिक वापरायची आपल्याला? तर 211, 211 गुणिले अंकांची बेरीज 4 अधिक 5 अधिक 0, 4 अधिक 5 अधिक 0 बरोबर 9. 9ने गुणूयात. 9 1 9, 9 1 9, 9 दुनी 18, 1899. जर 3 अंक असतील आणि एकही शून्य नसेल तर 222 ही संख्या घ्यायची, परंतु जर एक शून्य असेल तर मात्र आपल्याला 211 ही संख्या कंपल्सरी घ्यायची आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने न संख्या काढता आपल्याला त्या संख्यांची बेरीज करता येते. पाहूयात असाच एक पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, 6 7 0 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती? आता ट्रिक्स पद्धतीनेच उत्तर काढूयात आपण. 211 गुणिले अंकांची बेरीज 6 अधिक 7 अधिक 0 बरोबर 13. 13ने गुणायचं आहे.
13 1 13, 1 हच्चा, 13 1 13 अधिक 1 14, 1 हच्चा, 13 दुनी 26, 26 अधिक 1 27. किती आला गुणाकार? 2743. तर त्या चार संख्यांची बेरीज किती असणार आहे? 2743. तुम्ही करून पाहू शकता. 670, त्यानंतर दुसरी संख्या तयार होईल 607, त्यानंतर 760 आणि 706. 6 आणि 7 किती झाले? 13, एक हातचा, 6 आणि 7 13 आणि 1 14, एक हातचा, 7 आणि 7 14, 14 आणि 6 20, 20 आणि 6 26, 26 आणि 1 27. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने या संख्या न काढता आपल्याला त्या संख्यांची बेरीज करता येईल. प्रश्न क्रमांक 5, 1 2 4 3 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? आता हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पहा किती संख्या तयार होतील, तर किती संख्या तयार होतील, तर आपण जर क्रमवार जर बघितलं 1 2 3 4 अंक आहे, तर संख्या किती तयार होणार आहेत? 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4. तर यांचा गुणाकार करा, 4 3 12, 12 2 24, 24 संख्या. किती संख्या तयार होतील? 24 संख्या. आणि 24 संख्यांची बेरीज करायला आपल्याला भरपूर वेळ जाईल आणि संख्या तयार करण्यासाठी जर वेळ गेला तर बेरीज केव्हा करणार? त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर यासाठी ट्रिक वापरायची आहे. आणि ती ट्रिक कोणती आहे, तर पहा 6666 गुणिले अंकांची बेरीज, गुणिले अंकांची बेरीज, अंकांची बेरीज करूयात आपण. 1 अधिक 2 अधिक 4 अधिक 3 यांची बेरीज करूयात. 3 आणि 4 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. तर 10 गुणूयात आपण. तर किती गुणाकार येणार आहे पहा, 6666 लिहून घ्या आणि हा शून्य इथे द्या. गुणाकार झाला, उत्तर किती आलेलं आहे? 66,660. त्या 24 संख्यांची बेरीज किती आलेली आहे? 66,660. प्रश्न क्रमांक 6, 2 3 5 4 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? आता 4 अंक दिलेले आहेत, 24 संख्या तयार होतात हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे आपण काय करायचं, 6666 गुणिले अंकांची बेरीज 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 4, 3 2 5, 5 5 10 4 14 आणि 14 या संख्येने गुणायचे आहेत आपल्याला. 34 84, 8 हच्चा 34 84, 84 आणि 8 किती झाले? 92. 9 हच्चा 34 84, 84 आणि 9 किती झाले? 93. 9 हच्चा 34 84 आणि 9 93. तर किती गुणाकार आला? 93,324. आणि हीच त्या 24 संख्यांची बेरीज असणार आहे.
प्रश्न क्रमांक 7, 2305 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? आता 6666 आपण चार अंक एक शून्य नसताना घेत होतो, परंतु एक शून्य आलेला आहे, त्यामुळे आपल्याला 6444 गुणिले अंकांची बेरीज करायची आहे. मग 2 अधिक 3 अधिक 0 अधिक 5 यांची बेरीज किती आली? 10. 10ने आपण गुणायचं आहे. तर पहा 6444 अगोदर लिहूनच घ्या आणि हा एक फक्त शून्य द्या, गुणाकार येतो पटकन. 64,440 त्या संख्यांची बेरीज असणार आहे. परंतु संख्या किती तयार होतात तर याची ट्रिक मी तुम्हाला काल दिलेलीच आहे. पहा क्रमवार चार अंक आहेत, त्यामुळे 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4, परंतु एक शून्य आला त्यामुळे 4च्या ऐवजी 3, 3 गुणिले 2 गुणिले 1, किती संख्या तयार होतात? 18 संख्या. आणि या 18 संख्यांची बेरीज किती आली? 64,440. प्रश्न क्रमांक 8, 1203 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी संख्यांची बेरीज किती? 6444 लिहून घ्यायचं, गुणिले अंकांची बेरीज 1 अधिक 2 अधिक 0 अधिक 3, 3 आणि 2 5 आणि 1 6, 6ने गुणूयात 6 चौक 24, 2 हातचे 6 चौक 24 आणि 2 26, 2 हातचे 6 चौक 24 आणि 2 26, 2 हातचे 6 6 36, 36 आणि 2 38, किती आला गुणाकार? 38,664. अशा पद्धतीने आपण 3 अंकी संख्यांची बेरीज आणि 4 अंकी संख्यांची बेरीज, जर शून्य आला तर काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, 3 अंकी संख्यांची बेरीज करायची असेल तर 222 गुणिले अंकांची बेरीज करायचं आणि 3 अंकी संख्यांची बेरीज परंतु एक जर शून्य असेल तर मात्र 211 गुणिले अंकांची बेरीज करायची आहे. हे तुम्हाला पाठच असणं गरजेचं आहे. 4 अंकी संख्यांची बेरीज जर एकही शून्य नसेल तर 6666 गुणिले अंकांची बेरीज आणि जर एक शून्य आला तर मात्र काय करायचं? 6444 गुणिले अंकांची बेरीज. तर अशा पद्धतीने आज आपण प्रत्येक अंक एकदाच वापरून दिलेल्या 3 अंकी संख्यांची बेरीज त्याचबरोबर 4 अंकी संख्यांची बेरीज कशी करायची तेही सेकंदामध्ये ते या आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह भेटणारच आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.